आपल्या आयुष्यातील काही चांगले मित्र हे आरसा आणि सावलीसारखे असतात. कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि सावली ही आपली कधी साथ सोडत नाही. तसेच ते आपल्या बरोबर असतात. प्रयत्न करताना कधीही खूप गाजावाजा करू नये. प्रयत्न हे शांततेतच करावे. कारण तुम्ही धडपड किती करता हे कोणालाही ऐकून मुळात घ्यायचे नसते. त्यांना फक्त तुम्ही काय साध्य करता हेच महत्त्वाचं असतं. जेव्हा स्वतः केलेली चूक ही वाद न घालता कबूल केली जाते, तिथे खऱ्या अर्थाने माणसाचे धाडस दिसून येते. सुख कधी मागून मिळत नाही. कितीही शोधलं तरी ते सापडत नाही. सुख हे आपण दुसऱ्यांना दिलं तरच ते आपल्यालाही मिळतं. कारण सुख हे आपल्या मनातच असतं, दुसरीकडे कुठेही नसतं. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करणे हे कुठेतरी माणसाचं सुखच हिरावून घेत असतं. कधी कधी कोणाला किती वेळ द्यायचं हे माणसाला ठरवावं लागतं. कारण कधी कधी आपण अशा व्यक्तीच्या मागे वेळ घालवत असतो जी व्यक्ती आपल्याला कधीही काही किंमतच देत नसते. रस्ता हा कधीही सरळ नसतो. पुढे जाऊन वळण हे येतंच. त्याचप्रमाणे दुःख आहे म्हणून घाबरू नका, कारण पुढे जाऊन सुख हे येणारच आहे. वेळ कधीच एकसारखी नसते, ती कायम बदलत असते. जीवनाच्या धावपळीत एवढेही स्पीडने धावू नका की तुमच्यात आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींमध्ये जास्त अंतर पडेल. कारण पुढे जाऊन एखाद्या वळणावर जर तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तींची गरज भासली तर तुमचा आवाज त्यांच्या मनापर्यंत पोहोचायला हवा, इतकं अंतर नक्कीच ठेवा. पेन्शन म्हणजे काय तर फक्त पैसे नाही, तर वृद्धापकाळची एक चादरच असते, जी माणसाची वृद्धापकाळात प्रतिष्ठा जपण्याचं काम करते, जेणेकरून कोणी त्यांना ओझं समजू नये. प्रत्येक फसवणारा व्यक्ती हा सुधरेलच असं काही नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात, पण आपला स्वभाव मात्र कधी बदलत नाहीत. आयुष्यात अडचणी, वादळ येणं गरजेचं असतं, कारण तेव्हाच माणसाला कळतं की अडचणीत आपला हात कोण पकडून ठेवते आणि कोण आपला हात सोडून पळून जाते. ज्याला खरंच पुढे जायचं आहे ती व्यक्ती कधीही पुन्हा पुन्हा मागे वळून घडून गेलेल्या भूतकाळाकडे डोकावत नाही. ती वर्तमानात जगते आणि भविष्याचा विचार करत असते. स्वतःला कधीही कमी समजू नका. तुमचा जर स्वतःवर विश्वास असेल तर अशक्य गोष्टही तुम्ही सहज साध्य करू शकता. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. धन्यवाद.